शिर्डीचे साईबाबा, पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई. Nothing is impossible. The world itself says I am possible. Hello, नमस्कार मंडळी, स्पर्श या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मंडळी, आम्ही जात आहे आज श्रीच्या कांचनताईचा फोन आलेला होता की तुझी तयारी झाली का म्हणून. आम्ही जात आहे साईचा स्कूलमध्ये. साईचा आज dance आहे, तर त्यांचा ॲन्युअल फंक्शन, तर त्यासाठीच आम्ही जात आहे आज त्यांचा dance वगैरे बघायला. सो आता मी छान रेडी होते. डुगू ऑलमोस्ट रेडी झालेलाच आहे, पाणी पित आहे तो इथे. त्याला मी आधीच रेडी करून टाकते, कारण ना त्याला आधी रेडी करून घेतलं ना तर मग आपल्याला निवांत तयारी करू शकतो. तर असं आहे. चला मी आता पटापट रेडी होते आणि मग तुमच्यासोबत व्हिडिओ कंटिन्यू करते.
A few moments later.
So आम्ही असे छान रेडी झालोत आणि निघालोत. आणि याचा बघा चष्मा, हे चष्मा लावण्याची पद्धत आहे का डुगूवरती ना? हां, वेरी गुड. चलो तो अभी ही इसको शूज़ पहना के देती हूँ, फिर निकलते हैं हम लोग. ताई पोचल्यात वाटते, बायपासवरती आल्यात त्या. डुगू पकड, ही बॅग पकड. हां, व्हेरी गुड. एक मिनटं फ्रेंड्स, मी त्याला ना शूज घालून देते डुगूला. डुगू चल ना, हे बघ मी चालली, बाय. डुगूचं होतच नाही, तिथे जाऊन घुसतो. आता चष्मा लावणार बघा. चप्पल तर आण रे. <laughs> आता गोल गोल फिरणार. हाय कर डुगू, हाय कर. हे आमच्या घरचे दोन हिरो. <laughs> डुगू इकडे इकडे कॅमेराकडे बघून. हा
A few moments later.
आनंदासोबत करू आपलं आपल्यासोबत रिटर्न यायचं कुठून माझं असंच राहते.
हो. <laughs>
त्याच्यात साई साई
कुठे आहे साई?
हो आहे ना इथं
<laughs> इथून ब्लॅक ब्लॅक येत आहे व्हिडिओ. मस्त दिसतात पण मुलं. अरे साई, <laughs> ताई समोर गेलेले आहेत चेअर्स पकडायला <laughs> आणि आम्ही डुगू सोबत जात आहे.
आदू,
हा, तुम्हाला शोधत होते.
ठीक आहे. मोबाईल फोन पण यातच ठेवला. मी फोन करून राहिलो, त्याला दिलं का मॅडमकडे?
तर इथे बघा ना, लहान लहान मुलं किती छान dance करत आहेत. तर जणू काही आपलेच दिवस आठवत होते मला. आम्ही आमच्या जिल्हा परिषदमध्ये असंच छान dance करायचो. आमचे कार्यक्रम ना 26 जानेवारी, 15 ऑगस्टला राहायचे. मस्त असे नटायचो आम्ही. बापरे, ती एक्साइटमेंटच वेगळी राहायची आमची. आणि प्रत्येकाला आपापले दिवस आठवतातच असे जेव्हा प्रोग्राम्स वगैरे बघतो तेव्हा. आणि इथे ना एक सॉन्ग होता ओम शांती ओमवाला, पण त्याला कॉपीराईट आला होता, त्यामुळे मग मी इथे व्हॉइस ओव्हर करत आहे.
Has been designed to integrate health and social awareness into the regular curriculum of the students. Transport Committee meeting is held every year to monitor the traffic norms according to the guidelines given by the Supreme Court of India. The tiny tots of Alphonso Kindergarten, along with children to the and the entire kindergarten staff, went for an exciting picnic on 19th October 2023.
तुझं नाव काय आहे? अद्विका. तुझ्या दीदीचं नाव काय आहे?
Class 4 and 5 of Alphonsa Senior Secondary School along with the teacher staff went for an exciting picnic on 2nd November 2023 to Vasundhara Water Park.
आ? Joshna. Joshi का? तुम्ही वर्ध्यालाच राहता? बाबा नाही आले तुझे?
On 25th November 2023, the students of classes 6 to 12
छान वाटते ना आपल्या मुलांचा प्रोग्राम बघायला.
10, 11 and 12 had an exciting one-day outing.
नाही, माझा पुतण्या आहे, त्या ताईंचा मुलगा, माझे जाऊबाई आहेत.
Great time for them. Kindergarten is a magical place began to grow, where the adventures began and imagination thrive.
हां, मला एकच मुलगा आहे. हो.
For Little Tiny Tots, students organized to enhance the teaching and learning process in the tiny tots.
The Shining Stars of Alphonsa Kindergarten celebrated Patriotic Day recess. The Tiny Tots also showcased their creativity and uniqueness and Fabulous
खूप छान makeup वगैरे करून देतात. हे लोकच मेकअप करून देतात ना?
नाही नाही,
competition held on 23 August
आपल्याला करून द्यावा लागतो म्हणजे?
video पाठवते आपल्याला, यानुसार करा.
2024. Kindergarten students dance at Sports Week held on 11 December
अच्छा, मग घरूनच करून आणता का? अच्छा.
त्यांच्याजवळ वेळच नाही राहत.
2024.
आता माझी मुलगी नर्सरीपासून आहे.
The National Sports Day celebration at
हम्म.
पण नर्सरीपासूनच म्हणजे कशी स्टेजवरच राहते, कधी डान्समध्ये कधी
Alphonsa Senior Secondary School on 29th August 2024 was a testament to the school's commitment
हम्म.
स्पीचमध्ये राहते.
to
तिच्या इथेच होत्या नंदेच्या पोरी दोन्ही, एक टेन्थला आहे, एक बी फार्म करत आहे.
School also excelled in other sports such as squash, roller skating, gymnastics,
ते पण इथेच होते टेन्थ. आता एक टेन्थला, आता एक्झाम आहे.
तुमची मुलगी कोणत्या क्लासला आहे?
Alphonsa Senior Secondary School hosted a vibrant series of competitions on
माझी मुलगी
आणि ही किती वर्षाची आहे?
29 2024 as
ही 6 वर्षाची.
ही पण जाते स्कूलला?
part of the Ek Bharat Shreshtha
ही कुठे जाते?
ही दुसऱ्या स्कूलला आहे.
Bharat and Fit Bharat initiative.
इथे नाही टाकलं तिला का बरं?
Great enthusiasm, students from grades 1 to 9 showcased their talents in diverse events including toy making, folk dance, puppet making, declamation, and debate.
दोघीचे ॲडजस्ट नाही होत ना, कारण यांचे पुस्तकं एवढे महाग आहे. ही आहे, इकडे आहे.
The energetic participation demonstrated the students'
यांची पुस्तकं, uniform,
यांची फीस किती राहते?
exceptional skills and creativity, making the event a resounding success.
यांची fees माझ्यावाल्या मोठ्या मुलीची आहे आता तिन्ही इन्स्टॉलमेंट 28पर्यंत.
Celebrating the power of languages, Alphonsa Senior Secondary School
पहिली आम्ही 8 भरली.
हां.
हां, दुसरी पण 8 आहे, 16 झाली.
celebrated the Bharatiya Bhasha Utsav, a week-long
हां.
8,100 आहे सेकंड instalment, तिसरी 7,000 काही आहे.
program as a tribute to Mahakavi Subramania Bharati from December 4 to 11, 2024.
दोघीचा ॲडजस्ट नाही होत.
APCMP conducted a propitious prayer service for the students of class 10
आणि एक जवळ पण पाहिजे. एक
ही कोणत्या स्कूलला जाते?
and 12 to seek eternal blessings for good
ही वाली परिवर्तनला
हिची फीस किती आहे?
results in CBSE board exams.
हिची फीज आहे स्टार्टिंगला 10,000 भरा लागते.
We are proud to acknowledge that we have achieved good results in academics,
हुशार आहे ना तुमची मुलगी?
माझ्या मुली दोन्ही हुशार.
co-curricular and extracurricular throughout the session.
हँडरायटिंगमध्ये तिला ट्रॉफी आहे, handwriting speech competition.
I proudly place before you the academic result of CBSE board exam 2024.
छान बोलत आहे.
We are happy to share that Dhanashree Salve of class 10 scored 96.02% and Dhruv Acharya of class 12 scored.
त्यानंतर ना इकडे बघा किती छान छान लहान लहान मुलं ॲक्टिव्हिटीज दाखवत होते. तर त्यांचे इथे सुद्धा एक सॉन्ग होता, तर त्यालासुद्धा कॉपीराईट आलेला होता, त्याच्यामुळे मग मी इथे व्हॉइस ओव्हर करत आहे परत. त्यानंतर इथे साईचासुद्धा dance सुरू झाला होता, तर मला वाटलं की त्यासुद्धा सॉन्गला नको यायला पाहिजे कॉपीराईट, पण त्यासुद्धा सॉन्गला ना कॉपीराईट आला, त्याच्यामुळे मग ते मला सॉन्ग हटवावं लागलं आणि परत इथे व्हॉइस ओव्हर करावं लागलं. असे खूप सारे dance आहेत की मी जे शूट करून ठेवलेले होते आणि अपलोड केलेले होते, पण पहिल्यांदा मी जेव्हा व्हिडिओ अपलोड केला ना तर डायरेक्ट लिहिलेलं होतं कॉपीराईट, त्याच्यामुळे म्हटलं की नको उगाचच रिस्क घ्यायची, म्हणून ते सगळं व्हिडिओज ना डिलीट करून टाकले आणि छोटे छोटे शॉर्ट्स मग ठेवले. आणि ते साई खूप छान असा dance करत होता.
आणि सॉन्ग असतं ना तर अजून बघायला मज्जा आली असती, पण काय करणार आता, YouTubeची ते क्रायटेरियाच आहे की सॉन्गला ते कॉपीराईट देतात म्हणून. आणि त्यानंतर ना मग इकडे ना मला असं माझं मनात असं वाटत होतं की एक दिवस ना स्पर्शसुद्धा असं स्टेजवरती dance करेल, अशी ती आतून वेगळीच फिलिंग येत होती की माझासुद्धा स्पर्श इतकं छान dance करेल ना, बापरे. खूप छान वाटतो पण ते लहान लहान मुलांचे dance बघून. माझा मुलगाही नर्सरीला जाईल असाच dance करेल आणि मी मस्त क्लॅप क्लॅप करेल. खूप प्राऊड मुमेंट असतो पण पॅरेंट्ससाठी की जेव्हा आपला मुलगा स्टेजवरती dance करतो तेव्हा. सो असा होता आजचा व्हिडिओ. मस्त असं ॲन्युअल फंक्शन आम्ही एन्जॉय केला आज. आणि इथे ना डुगूची मस्त अशी मैत्री झाली त्या मुलीसोबत.
डुगू बघ आता, डुगू इकडे बघ. तर आता आम्ही निघालोत घरी जायला, कारण ना भरपूर वेळपर्यंत प्रोग्राम आहे, तरी पण 9 वाजतापर्यंत प्रोग्राम आहे. आणि परत मला ना हळदी कुंकवाला सुद्धा जायचं आहे, तर त्याच्यामुळे आता मी घरी निघत आहे. आणि ताई साईला घ्यायला गेलेल्याच आहेत. एक मिनिट, त्यांचा फोन आलाय. तर ना आम्ही निघालोत आता घरी जायला. मला ना इकडून हळदी कुंकवाला सुद्धा जायचं आहे त्यामुळे. आणि ना मी आता ह्याच ड्रेसवरती जाणार घरी. घरी म्हणजे कसं जाणार, परत साडी घालणार, त्यापेक्षा ना ह्याच ड्रेसवरती हळदी कुंकवाला सुद्धा जाणार आहे. सो मंडळी, हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर का आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. डुगू इकडे बघ, हाय हॅलो करतोस का? हाय हॅलो करतोस? नाही करायचं आहे. ओके, तर मस्त असा प्रोग्राम झाला सिरियसली. आता इथून ॲटो बघतो, ॲटो अजूनपर्यंत तर मिळालेलाच नाही. खूप दूरपर्यंत असं चालत चालत जावं लागत आहे.
A few moments later.
त्यानंतर ना घरी न येता मी डायरेक्ट जिथे हळदी कुंकवाचा प्रोग्राम होता ना तर त्यांच्याच घरी गेली होती, कारण घरी आली असती ना तर परत मग खूप वेळ गेलेला असता. त्यानंतर इकडे आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होता.
चलो भी हो गया डुगू, चल जाय जाय. काकू बघा इकडे बघा, ये अजून ये इथे, इथे ये समोर ये.
आणि ना इकडे इखार काकूंनी बघा किती छान डेकोरेशन केलं होतं तर. आणि त्यांनी ना आम्हाला वाणामध्ये दिलेलं होतं एक एक झाड आणि इथे कलरिंग फ्लॉवर्स पण होते बघा किती छान. तर त्यानंतर आम्ही गेलो होतो मृणालीच्या घरी हळदी कुंकवाला.
इंद्रधनुष्य योगेशरावांचं नाव घेते, मिळेल त्यांना दीर्घायुष्य.
Very good.
शिर्डीचे साईबाबा, पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई, कार्तिक रावांचे नाव घेते मी स्पर्शची आई.
ठेवून द्यायचं होतं त्याला, तिला ठेवून द्यायचं, माझ्याजवळ देऊन दिलं तिने.
हे बघा मम्मी, मम्मी हाय करा सगळे, व्हिडिओ घेत आहे.
हॅलो.
बरं झालं हे फिरवाय. काकू बघा इकडे,
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बघा बघा करते.
व्हिडिओ काढत आहे का? अरे बापरे.
चलो उतरो. सो मंडळी, हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर आत्ता मी आली आहे घरी. तर तुम्हाला हा छोटूसा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा लुक कसा वाटला तुम्हाला तेही कमेंट करून नक्की सांगा. ओके, आज आम्ही दोघेही मायलेकांनी मस्त असं मॅचिंग मॅचिंग घातलेलं होतं. सो तुम्ही सगळे स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.
खतम, bye bye, tata, good bye, गया.